आज मी घेतोय कृष्णाचा अभ्यास, कारण अं, कृष्णा खूप मठ्ठपणे करायला लागलाय, कायच आहे नाही, सारखं मोबाईल आणि यूट्यूब आणि टी व्ही आणि कॉम्प्युटर. आज याला बसून याचा अभ्यासच घेतो म्हणलं. आता लिहितोय, काढतोय या नीट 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 नीट. काय तसले आळे काढलेला का? म्या कसं काढलंय, तो कसं काढतोय? सरळ दर केला का? आज का करतोय येड्याला? नाईन काढ, चल नीट काढ. लिहायला येत नाही, पुढं सरकव की थोडंसं, ते तिथंच गोल मारतोय. काढ काढ, नाही चल. हां, वा वा वा, अरे आवड तुला फेकून हाणावं लागतं. हा, असं काढतात का बाबू? हा, असं काढतात का? इथं पहिल्यांदा असा गोल काढायचा आणि नंतर इकडं असं काढायचा. नाईन टेन काढ, टेन काढ आणि वर बघ. काय वर्षभर शिकला काय माहिती बाबा तू. झिरो. ओके, आता पहिल्यापासून मला काढून दाखव वन टू थ्री सगळं. हे बघ, अख्खी ह्याची वय बघा, सगळी अख्खी वय नाही ह्याची, कोरीच वय आहे हे बघा. हा, अख्खी कोरी वय आणि फक्त पहिले दोन चार पानं, दोन चार पानात काय लिहिलंय काय माहिती. कृष्णा, अख्खं वर्षभर काय केलं रे? हा, कायला का कृष्णा, तुझ्या ध्यान द्यायला नाही कोण, त्यामुळे तू पण शिकणायला का? हा, कर पहिल्यापासून इथं लिहि आता वन टू थ्री सगळं सगळं लिहून दाखव. शिकवतोय ना तुला, शिकवलं नाही? इथं बघायचं आणि इथं लिहायचं, लिहिता लिहिता वन म्हणायचं. वर्ष झालं तुला वन टू थ्री येण्याला का? दहावीपर्यंत येईल का? चल कर इथं पहिल्यापासून लिह, इथं वन लिह, चल. हां, वन मन वन मन वन मन, मोठ मोठ्याने म्हण की. लिह टू टू ली पटकीन लिह. तसं काढून होऊन दाखवलं होतं का मग म्या? हा, त्याचा दांडा खाली वाढायचा कोण? हा, ह्याचा असा दांडा वाढायचा ना खाली. आता शिक हातरून उचलती झोपेतले. हा, अकरा वाजता.
अहो, वरती आलेच नाही, खाली तसंच स्वयंपाक.
हा, अगं झोपेतनं उठल्या बरोबर हातरून उचलायचं असं.
पिवळे झोपले होते.
पिवडीला तर वर टाकायचं असतं ना. हा, त्या खाटावरती पण काय इथं बाजारच मांडलाय सगळा.
ती काय आवरायचंय आता सगळं.
हा, त्या पोरांनी पण आताच तिकाला उचललंय या ती हातुरण पांघरून त्यांना खवळ खवळल्यावर.
होय.
सकाळी का उठल्या उठल्या सगळं आवरायचं, स्वच्छ करायचं.
नाही, सगळं स्वच्छच करायचं.
उठल्यावर बसता मोबाईल घेऊन.
हा.
ए काडकी पुढचं, तू का थांबला?
मी आज नाही हो घेतली.
काडकी काडकी पूजाला सांग बरं, मी हानी ह्याला.
तुमचं तुम्ही दोघं बघा ती माझं
काढ केला का?
होय हो. तसं पण ती पोरगं माझं ऐकतच नाही.
हा
त्याला काय वाटतं कुणास ठाऊक मी काढायला.
काढ बाबू, काढ केला का, काढ केला का? डोका डोका तुझ्या पुढं. इथं थ्री, ओके फोर, धर काढ, फाईव्ह काढ. चल लवकर काढ लवकर. हुशार आहे ना तू? हुशार आहे ना? ओके ओके, फाईव्ह काढलं का? येस काढलं का? काय का तुला का काढतो कृष्णा? हा सेवन काढ, नीट काढ.
पुढे आता याच्यात धुतलेली कुठली, न धुतलेली कुठली.
हम्म लका एट नीट काढ. एट मगाच्या सारखंच काढतोय लगा वाकडं लका. हा लिहिता येत असं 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 सरळ धर ना, तुला सांगितलं ना असं खाली हात टेकवायचा म्हणून. हा नीट काढ. नऊ नऊ चुकला तर बघ मग.
बाय बाय गोष्ट तर काय टाकले हे?
हा दहा.
होय, कोणची पद्धती कपडे असे टाकायचे?
हा आवरायचं तुझं काम आहे. हा आता काय ह्याच्यातला चुकला तू?
कपडे
आठ एक चुकला, तीन एक काढलं नाही, दोन एक काढलं नाही. चल पुन्हा काढ पहिल्यापासून वन टू थ्री. जोपर्यंत बरोबर काढत नाही,
बघा पिवड्याला एवढ्या फ्रॉक आहे
हम्म जोपर्यंत बरोबर काढत नाही तोपर्यंत तुला सुट्टी नाही. हा तुझ्याकडनं मी एबीसीडी पण काढून घेतली बघा. ह्याच्याकडनं मी एबीसीडी पण काढून घेतली. हा कुठे रे, कुठे एबीसीडी? बघा इथे एबीसीडी इथं मी काढली, इथं खाली कृष्णाने काढली. तुला A B C D one two three येत नाही म्हणजे तू चूक तुझी नाही, चूक आमची आहे. आम्हाला सगळी बोलते ना. तुम्ही काय झोपला होता काय? हा धर काय काढतो? एबीसीडी काढतो का वन टू थ्री काढतो? काय काढतो? हा काय काढतो? One two three. हा हा काढ काढ, चल चल इथून पहिल्यापासून काढ, काढ लवकर. हा कॅमेरा बंद करू. मोबाईल बघायला बरं तुला सुचतं, कॅमेरा बंद करू म्हणतोय आता. उर्फी जावेद आहे का तोंड दाखवायला आता? लाजायला काय लग्न जमवायला चाललंय तुला? लाजतो काय? पूजाला सांग बरं का मी हानीन ह्याला. का कळू दे की रे सगळ्यांना तू किती मोठ आहे. सगळे तुला हुशार हुशार म्हणतात, लय हुशार आहे.
माझ्या का तिथं झालंय की रे पण.
हा लका काय काय करावं म्या? शिकायचं कळतं का? शिकवतोय तर शिकणार का? हा चल केला बंद कॅमेरा. चल चल बाबा, केला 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 बंद. आपल्याला जायचं. केला ना लाका.
नुसता ढिगारा घातलाय कपड्यांचा. पूजा काय माग मागून आल्यात का कपडे?
हम्म. अहो, आवरते मी, आवरते आवरते.
हा
थांबा, आता कपाटातली काढले ती कपडे, ती नीट ठेवायची.
काय कसा कसा राडा केला, कसा घातलाय गाड्या.
अहो आवरती म्हणते की तुम्हाला काय करायला लागलं? किती राडा किती राडा राडाच ती राडा आवरायसाठी जातात किचन मधल्या सगळं राडा आवरून आले, पुसायचं राहिले.
होय, मी करू का तुझी हेल्प बिल्प?
नको.
बा भांडे घासू लावू का?
हा भांडी घासली.
भांडे घासू लावू का? म्हणजे तुझे काम कमी काम कमी होईल.
भांडी घासली की
धुणं
धुणं नाही धुलं.
शंभू
शंभूला सांगता का?
कुठे गेला शंभू?
काय माहिती पोरं कुठे जागा नाही कुठं. अहो ही कपडे तुमची.
बर कॅमेरा बंद करतो, मला ते सगळं लिहून दे. अय पोरा, वन टू थ्री नाही एबीसीडी झेड पर्यंत मला पाहिजेत आताच्या आता. कृष्णा उठ, कॅमेरा बंद करतो, चल उठ. अरे करतो ना का, श्वास घेऊन आले वर हे श्वास
आताच मी सगळ्या किचन मध्ये राडा केलाय.
बघ, लाता लागत्यात कंपसाला. चल बुवा, तुला करायचं असं कर, नाही तर राहा तुझ्या आईसारखा आडाने.
आई सारखंच राहा, आई सारखाच राहा.
आ हा
पिवडी आपले आहे तुमच्या जागी राहू.
हा पिवडीला करत असतो हुशार मी.
पिऊ ऐकती लगेच.
हम्म, चला कुठे पिवड्या?
पिऊ कुठे काय माहिती, आता घेऊन गेलो.